कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नाताळ आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अर्थतज्ञ डॉक्टर चेतन अरुण नरके, वाणिज्य सल्लागार, थायलंड सरकार, संचालक इंडियन डेअरी असोसिएशन, नवी दिल्ली, संचालक गोकुळ दूध संघ, Co Chairman, International Relationship Committee, M A C C I A, Chairman, Youth Development Cooperative Bank Limited, अध्यक्ष अरुण नरके फाउंडेशन.
प्राथमिक शिक्षण समिती महानगरपालिका कोल्हापूर आयोजित बहात्तराव्या आंतरशालेय क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. प्राथमिक शिक्षण समिती महानगरपालिका कोल्हापूर मार्फत विद्यार्थ्यांच्या बौद्धिक व शारीरिक विकासाच्या हेतूने विविध उपक्रमाचे आयोजन केले जाते. मनपा शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी क्रीडा स्पर्धा, स्पर्धा स्तर याबाबत माहिती होण्याच्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात आंतरशालेय क्रीडा स्पर्धांचे आयोजन सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये करण्यात आलेले होते. या स्पर्धा अंतर्गत दिनांक अठरा व एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महात्मा गांधी मैदान येथील क्रिकेट मैदानावर महानगरपालिका शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेचे उद्घाटन शैक्षणिक पर्यवेक्षक विजय माळी, क्रीडा निरीक्षक सचिन पांडव यांचे हस्ते करण्यात आले होते. यावेळी ज्येष्ठ शिक्षक उमेश देसाई, मध्यवर्ती सेक्रेटरी द्रोणाचार्य पाटील यांची उपस्थिती होती. स्पर्धेचे बक्षीस क्रीडा विभाग प्रमुख तथा शैक्षणिक पर्यवेक्षक बाळासाहेब कांबळे व क्रीडा निरीक्षक सचिन पांडव यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धा नियोजन आणि पंच म्हणून काम क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, मध्यवर्ती सेक्रेटरी द्रोणाचार्य पाटील, विठ्ठल देवणे, मज्जिद नदाफ, प्रकाश गावडे, राहुल बागडे, संभाजी चौगुले, श्रीकांत पाटील, संजय कुमार देसाई यांनी केले. स्पर्धेचा निकाल असा: प्रथम क्रमांक विजयी संघ मनपा श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर, द्वितीय क्रमांक विजयी संघ मनपा ज्योतिर्लिंग विद्यामंदिर, तृतीय क्रमांक विजयी संघ मनपा महात्मा फुले विद्यामंदिर फुलेवाडी. सेमी एक ज्योतिर्लिंग विद्यामंदिर V V Urdu Marathi school Rajarampuri Jyotirling प्रथम फलंदाजी सहा ओव्हर पंचावन्न रन्स, उर्दू मराठी स्कूल राजारामपुरी सहा ओव्हर अठ्ठेचाळीस रन्स. सेमी दोन मनपा श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर विजयी विरुद्ध महात्मा फुले विद्यामंदिर फुलेवाडी. जरगनगर विद्यामंदिर प्रथम फलंदाजी सहा ओव्हर एकसष्ट रन्स, फुलेवाडी विद्यामंदिर सहा ओव्हर छप्पन्न रन्स. फायनल सामना मनपा श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर विजय विरुद्ध मनपा ज्योतिर्लिंग विद्यामंदिर ज्योतिर्लिंग विद्यामंदिर प्रथम फलंदाजी सहा ओव्हर अठ्ठावीस रन्स, जरगनगर विद्यामंदिर सहा ओव्हर एकोणतीस रन्स. विजयी जरगनगर विद्यामंदिर संघ समर्थ कुंभार कप्तान, आयन मस्तानवाले, रोहन पाटील, श्रेयस बागडी, श्रेयस साळुंखे, श्रीलेख बिराजदार, शिवम पाटील, वेद पवार, वीर जगदाळे, देवेंद्र पाटील, यशवर्धन पाटील, आयुष साळुंखे, अमेय पाटील, समीर शेख. प्रशिक्षक सुनील रावते, संदीप जाधव. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.